तेलुगू परिवारासहित देशातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकसंघ राहून देशाला प्रगतीपथावर घेऊन जायचंय. कोणतीही धर्मांध शक्ती भारताला तोडू शकत नाही. सारे भारतीय नागरिक एक राहिल्यानं आपल्यात दुफळी निर्माण होणार नाही आणि जर आपल्यात धर्मांध शक्तींनी डोकं वर काढलं तर आपल्यात विभाजन होईल आणि अस्थिरता येईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे की बटेंगे तो कटेंगे, असं तेलंगणा येथील भाजपच्या नेत्या माधवी लता यांनी शहर उत्तरच्या प्रचारादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. त्या शहर उत्तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ भवानीपेठ, घोंगडे वस्ती, इंदिरा वसाहत, जोडभावी पेठ आदी भागामध्ये अनेक बाजारपेठा आणि प्रतिष्ठित मंडळींच्या घरोघरी जाऊन संवाद साधला. भवानी पेठेतील उद्योजक व्यंकटेश चाटला यांच्या शोरूममध्ये सर्व कामगारांशी संवाद साधत भाजपचे हात बळकट करावे असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. याप्रसंगी त्यांच्या समवेत डॉक्टर उर्वशी देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, राजकुमार पाटील, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, राहुल शाबादे, सुमित बिराजदार आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य आजही प्रेरणा देणारा आहे. देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आणि बौद्ध धर्मातील लोकांनी देशाला एकसंध ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळं येणाऱ्या पिढीचं भविष्य उज्ज्वल असेल. भारत हा शक्तिशाली बनत चाललाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळं संपूर्ण विश्वात भारतीयांना वेगळी ओळख निर्माण झाली आहे, याचा अभिमान तुम्हा आम्हा सगळ्यांना असायला पाहिजे, असं माधवी लता यांनी सांगितलं. सोलापूर शहरात तेलुगू भाषिक परिवारांची संख्या अधिक आहे. तेलुगू शक्ती भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या मागं सातत्यानं उभी आहे. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास पुन्हा एकदा शहर उत्तरमधील नागरिकांशी स्वतंत्रपणे संवाद साधेन असं म्हणत येथील नागरिकांचा प्रतिसाद पाहून भारावले असल्याचं माधवी लता यांनी सांगितलं.